धन्यवाद. आपण केलेली मेहनत आणि आपण साकारलेलं शिल्प हे आयुष्यभर या कर्जतकरांच्या लक्षात राहील, याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. यानंतर सन्माननीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांना विनंती करतो की याप्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
रामनवमीच्या सुमुहूर्तावरती श्रीरामाच्या मूर्तीच्या अनावरणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय महंत आमदार महेंद्रजी, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी मित्र, समोर बसलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आज एक मनामध्ये हृदयामध्ये साठवून ठेवण्यासारखा हा क्षण आहे. अयोध्येला रामाचं मंदिर झाल्यानंतर एक वेगळा आनंद साऱ्या देशामध्ये साजरा होत असताना आज या भव्य अशा श्रीराम मूर्तीचं अनावरण या ठिकाणी होतोय, तोच आनंद आज पुन्हा आपल्याला घ्यायला मिळतोय. अनेक दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून येत असताना, फिरत असताना अखेर प्रत्येक गावाची एक वेगळी गरज असते आणि प्रत्येक गावाची एक ओळख असते. दहिवली गाव हे विठ्ठल मंदिराच्या नावानं प्रसिद्ध असलेलं गाव आणि ह्या घाटावरती श्रीरामाची मूर्ती उभी राहते. एक वेगळी ओळख या गावाची पुढल्या काळामध्ये होणार आहे. आमदार साहेब, आता या कामानिमित्त मनापासून आपलं अभिनंदन करतो. काल रात्री सर्व व्हॉट्सॲप ग्रुपवरती कर्जतमधल्या पाण्याची तीव्रतेची टंचाईची चर्चा सुरू होती. अनेक कर्जतमधला ॲडव्होकेट मोरेंचा ग्रुप असेल, गुंडग्याचा ग्रुप असेल, दहिवली विचार मंच असेल, पाणी काही येत नव्हतं, नळाला पाणी येत नाही, बारा एक वाजेपर्यंत सगळे वाट पाहत होते. आणि मी ऑनलाईन असल्यामुळे आमच्या एका भगिनीनं रात्री साडेबारा वाजता मला फोन केला, भाऊ उद्या आनंदाचा दिवस आहे, पण आमचं पाण्याचं गाऱ्हाणं मात्र त्या ठिकाणी तुम्ही मांडा, तुमच्याकडनं अपेक्षा आहे. म्हणून त्या माझ्या छोट्याशा बहिणीची भावना या ठिकाणी व्यक्त केली. पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला अधिक काम करणं गरजेचं आहे. तीव्र पाणी टंचाई गेल्या दोन तीन महिन्यापासून जाणवते. आता श्रीरामाच्या कृपेनं ती पाणी टंचाई दूर व्हावी अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. उद्या आपला वाढदिवस आहे, चांगला योग आलेला आहे. आज आपण या भव्य मूर्तीचं अनावरण केलं. उद्या तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. मी या साऱ्या उपस्थितांच्या वतीनं उद्याच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला महंतांच्या साक्षीनं आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्याला उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य या कर्जत खालापूरची सेवा करण्याकरता लाभो अशी श्रीरामाचरणी प्रार्थना करून थांबतो. जय श्रीराम.